श्वास फाउंडेशन नाशिक आयोजित महासर्वरोग निदान शिबिरात HPV लसीकरण, मोफत सर्व आजारांवर आबालवृद्धांची तपासणी आणि मोफत औषध पुरवठा केलाय. या आरोग्य शिबिरासाठी डॉक्टर वसंतराव पवार मेडिकल कॉलेजचे सहकार्य प्राप्त झाले. सर्व रोगाचे निष्णात तज्ज्ञ या शिबिरात मेडिकल कॉलेजतर्फे सहभागी झाले होते. भारतीय जनता पक्षाचे प्रदेश प्रवक्ते प्रदीप पेशकार यांच्या नेतृत्वाखाली जानेवारी 2024पासून श्वास फाउंडेशनतर्फे दोन फिरते दवाखाने आणि एक अटल आरोग्य सेवा केंद्र चालतंय. यामध्ये रुग्णांना फक्त 20 रुपयात तपासणीसह औषधोपचार केले जात आहेत. अल्पावधीतच लोकोपयोगी आणि लोकप्रिय ठरलेल्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. नाशिक पश्चिम भागात स्वस्त दरातील एका मोठ्या हॉस्पिटलची आवश्यकता असल्याचं प्रदीप पेशकार यांनी ओळखलं आणि त्यांचे सहकारी मकरंद वाघ, सीमा वाघ आणि सर्व सहकाऱ्यांच्या मदतीनं हा उपक्रम सुरू केलाय. या प्रसंगी उपस्थित महापारेषण लिमिटेडचे अध्यक्ष अभियंता प्रवीण भालेराव, assistant general manager finance Milind Gholap, कार्यकारी अभियंता तुषार देशमुख आदी अधिकारी तसेच भाजपा पदाधिकारी राजेश दराडे, बाळासाहेब पाटील, जगन पाटील, रवी पाटील, अविनाश पाटील, श्रीकृष्ण कुलकर्णी, छायाताई देवांग, प्रतिभाताई पवार, अनिल मटाले, राजेंद्र फड आदी उपस्थित होते. श्वास फाउंडेशनचे अध्यक्ष प्रदीप पेशकार, सचिव मकरंद वाघ आणि संपूर्ण टीमनं अतिशय नियोजनबद्ध अशा या उपक्रमाचं आयोजन करून 560 रुग्णांना मोफत तपासणी आणि औषधोपचाराचा लाभ दिला. त्याचबरोबर महापारेषण लिमिटेडच्या आर्थिक सहकार्यातून गर्भाशय मुखाचा कॅन्सर प्रतिबंधक लसीकरण 9 ते 14 वयोगटातील 1000 मुलींना पूर्ण केल्याबद्दल सर्व मुली आणि पालकांना प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. श्वास फाउंडेशनच्या उपक्रमाला महापारेषण लिमिटेड कंपनीनं आपल्या सामाजिक दायित्व निधीतून आर्थिक मदत केली असून यापुढेही इतक्या चांगल्या कामाला आम्ही मदत करू असा विश्वास प्रवीण भालेराव, अधीक्षक अभियंता यांनी दिलाय. अनेक रुग्णांनी श्वास फाउंडेशनच्या या कार्याचं कौतुक केलंय आणि आभार मानलेत. आभार प्रदर्शन अश्विनी पेशकार यांनी केले. प्रतिनिधी दामोदर थोरात, maharashtra samachar. प्रतिनिधी दामोदर थोरात, maharashtra samachar, नवीन नाशिक.
महापारेषण कंपनी म्हणजे तुम्ही प्रचलित ओळखत असाल की जुनी MSEB. तर महापारेषण कंपनीचं एक सामाजिक दायित्व आहे की आपल्याला जसं आम्ही वीज पुरवतो, पण त्याचप्रमाणे आमच्या काही सामाजिक गोष्टी आम्ही करायला पाहिजे. पण त्या गोष्टी करताना त्या आम्ही डायरेक्टली करू शकत नाही, म्हणून आम्ही त्या सामाजिक दायित्व आमचं जे आहे ते अशा फाउंडेशन्सतर्फे लोकांपर्यंत पोहोचवत असतो. तर ह्याच उद्देशाने पेशकर सर आमच्याकडे आलेले. त्यांनी जो टॉपिक किंवा जो प्रोजेक्ट घेतला हातामध्ये, सर्वायकल कॅन्सर, ॲक्च्युली वुमन एम्पॉवरमेंटसाठी जे आहे, फ्युचर जे आहे त्यासाठी वुमनचं आरोग्य चांगलं राहणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि सर्वायकल कॅन्सर हा असा डिसीज आहे की जो खूप कमी लोकांना किंवा कमी स्त्रियांना तो माहिती आहे आणि परंतु त्याची जी ग्रोथ आहे डिसीजची ती अतिशय फास्ट होते आहे आणि याचमुळे त्याच्यावरती वॅक्सिन हे तयार झालेलं आहे. आणि हे तयार झालेलं वॅक्सिन हे लोकांपर्यंत कसं पोहोचेल आणि याचा जनजागृती कशी होईल यासाठीच सेंटरने सुद्धा मागच्या बजेटमध्ये निर्मला सीतारामन मॅडमने त्याचा बजेटमध्ये उल्लेख करून स्पेसिफिक त्याची प्रोव्हिजन केलेली आहे. पण ह्या बजेटच्या आधीसुद्धा म्हणजे मॅडमने आणि मला हे सगळं बघून आज त्यांनी जे काही केलेलं आहे ते मला खरंच असं वाटतं की बाबा आम्ही जे काही आर्थिक सहाय्य करतो आहे त्याचं काहीतरी चीज झालेलं आहे सर. तर त्यासाठी पेशकर सर, तुमचं आणि तुमच्या टीमचं खरंच मनपूर्वक म्हणजे शुभेच्छा. आणि इथून पुढे आपण असे प्रोजेक्ट करत राहू. त्यामुळे बस दोन शब्द.
तर एका दवाखान्यामध्ये म्हणजे एका गाडीमध्ये वैद्यकीय अधिकारी म्हणजे डॉक्टर, एक सिस्टर, एक कोऑर्डिनेटर आणि मदतनीस ड्रायव्हर अशा प्रकारची 4 ते 5 जणांची टीम असते. ती नाशिक पश्चिम भागातल्या 24 वेगवेगळ्या वस्त्यांमध्ये रोज जाते. म्हणजे सोमवारी 2, मंगळवारी 2 अशा वस्त्या. तर त्यामध्ये आत्तापर्यंत आम्ही 15,000च्या वर पेशंट ट्रीट केलेले आहेत. यामध्ये फक्त तपासणी नाही तर तपासणीबरोबर औषधंसुद्धा देतो आणि ते औषधं आणि तपासणी हे करण्याचा अत्यल्प मूल्य आपण 20 रुपये फक्त घेतो. आता हे कसं शक्य आहे, एवढं सगळं करणं कसं शक्य आहे ते मी शेवटी सांगणारच आहे. पण या प्रकल्पाबरोबरच एक अटल आरोग्य सेवा केंद्र, एक OPD आपण सुरू केली आहे कार्तिकेय नगरमध्ये. या कार्तिकेय नगरच्या OPDमध्ये सुद्धा सेम सर्व्हिस दिली जाते. तिथे सुद्धा दोन्ही शिफ्टमध्ये डॉक्टर्स असतात आणि बाकी कोऑर्डिनेटर वगैरे सिस्टर सगळा स्टाफ आहे. त्यामुळे वैद्यकीय कर्मचाऱ्यांनी युक्त अशा प्रकारचं श्वास फाउंडेशनचे हे 3 केंद्र चालतात. त्याचबरोबर आपल्याकडे जे मगाशी मॅडमनी सांगितलं की गर्भाशय कॅन्सरचं प्रमाण हे खूप जास्ती वाढलेलं आहे. जगातल्या 5 महिलांमध्ये एक महिला भारतातली मोजावी लागेल अशा प्रकारचं जगात 20% हे प्रमाण आहे. आणि ते जर कमी करायचं असेल तर आदरणीय पंतप्रधान मोदीजींनी सुद्धा त्यामध्ये लक्ष घातलं आहे. आणि आता कॅन्सरवर येणारी औषधं जी आहेत विदेशातून ती कस्टम ड्युटी फ्री करण्याचा निर्णय आत्ताच्या बजेटमध्ये अर्थमंत्र्यांनी घेतलेला आहे. इथून पुढच्या काळात ते स्वस्त होतील, परंतु आता त्याची जी लस आहे आपल्यापैकी अनेकांनी आपल्या मुलींना ते दिलेले आहे. या लसीची किंमत साधारणतः 4000 रुपये आहे. असे 2 डोस द्यायला लागतात आणि हे 2 डोस हे 6 महिन्याच्या अंतराने द्यायचं आहे. म्हणजे आज एक घेतले तर बरोबर 6व्या महिन्याने दुसरी लसीचा डोस द्यायचा आहे. तर हे 8000 रुपयाचा खर्च अनेक पालक करू शकत नाहीत, किंवा दुसरी बाजू अशी आहे की पालक खर्च करू शकतात पण माहितीच नाही अशा प्रकारची लस आहे. त्यामुळे ह्या दोन्ही गोष्टीला उत्तर म्हणून आम्ही हा प्रस्ताव सादर केला महापारेषण लिमिटेडला आणि मला खूप आनंद होतोय की मागच्या वर्षी महापारेषणनी आपल्याला यासाठी निधी उपलब्ध करून दिला आणि महापारेषणच्या निधीच्या आर्थिक मदतीतून हा सगळा उपक्रम श्वास फाउंडेशन करू शकत आहे. त्यामुळे मला वाटतं की आपण एकदा महापारेषणसाठी जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे. हे बघा, आपल्या गावात उजेड पाडण्याचं काम विजेच्या कंपन्या करतात, ती महावितरण, पण महावितरणपर्यंत वीज घेऊन येण्याचं काम महापारेषण करतं आणि महापारेषणचं विजेचं काम हे सगळ्यांना माहिती आहे, पण अशा प्रकारच्या समाजाच्या आयुष्यात प्रकाश पाडण्याचं काम, समाजाला सुदृढ करण्याचं काम सुद्धा महापारेषण करतं. याबद्दल महापारेषणचे खूप खूप धन्यवाद. आणि अशा प्रकारचे विविध उपक्रम करताना शैक्षणिक क्षेत्रात असेल किंवा आरोग्य क्षेत्रात असेल, अशा चांगला उपक्रम करणाऱ्या अनेक कंपन्यांमध्ये नाव महापारेषणचं घेता येईल. त्याचबरोबर आपल्याला विविध कंपन्यांनी सुद्धा मदत केलेली असते. CSR fund, ज्याला सामाजिक दायित्व निधी म्हणतो, अशा निधीमधून श्वास फाउंडेशन नेहमी चालतं आणि त्याच्या बळावर श्वास फाउंडेशन हे सगळं काम करू शकतं. त्यामुळे आपल्याला हे लक्षात घेतलं पाहिजे की या प्रकारच्या सामाजिक कामाला हातभार आपल्या सर्वांचाही मला मिळाला पाहिजे, अशी माझी आपल्याला विनंती आहे. तो आर्थिक नसेलही परंतु.